बातमी आहे निलंगा लातूरमधून. वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू 108 शब्र डॉ.शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या श्री क्षेत्र कपिलधार महापदयात्रेच्या पायी दिंडीतील दुसरा रिंगण सोहळा लोखंडी सावरगा येथे संपन्न झाला. या सोहळ्याला भेट देऊन पालखीचे तसेच उपस्थित गुरुवर्यांचे दर्शन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी घेतले. शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्याशी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे अनेक वर्षापासून कनिष्ठ संबंध होते. आतापर्यंत शुभकार्याची सुरुवात त्यांनी त्यांच्या दर्शनाने केली आहे. शिवाय विधानसभेमध्ये त्यांना भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यामुळे शिवलिंग शिवाचार्य महाराज व निलंगेकर यांचे संबंध गेल्या अनेक वर्षापासून दृढ आहेत. यावेळी शिवाप्पा भुरके, बसू राजुरे, रतन रेड्डी, बुद्धिवंत मुळे, इंजी कस्तुरे, अमर सोरडे, प्रसाद सोरडे, प्रकाश पटणे, मनोज कोळळे, शेषराव मम्माळे, मंगेश गाडीवान, प्रमोद सोमव, जनार्दन सोमवंशी आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.